दोघांचा वाद झाल्यानंतर ते मला काय काय बोलले, मी त्यांना काय काय बोलली. मग अशा मला सोड, घटस्फोट दे, हे फक्त बोलायची गोष्ट. एकदम घर माझा उदास आणि लय नाराज राहायची, टेन्शनमध्ये असायची. टू my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. मला माहिती आहे मला कोणी आठवण तर केली नसेल की विद्याचे ब्लॉग का नाही येते आहे, विद्या ते काय करते, एक हप्ता झाला तर ठीक आहे, चला कोणी आठवण नको करून दे मला, पण मी तुम्हाला आठवण करत होती. कारण यूट्यूबमधून मी तेव्हा मी एक दोन वर्ष झाला मी यूट्यूब चालू केले. आता माझे ब्लॉग तर असे डेली मी पुरा महिनाभर पुरा महिना असा कधी मी ब्लॉग केलाच नाही आहे की बोलतात अठ्ठावीस दिवस करायचे असतात, तसा माझा ब्लॉग कधीच झाला नाही. मी दोन तीन दिवस ॲड करून किंवा तीन चार दिवस ॲड करून असा मी व्हिडिओ पाठवत असते. आता मी केलेला होता सोमवारीच, गुरु संडेचा होता वार, म्हणजे संडेला गुरुपौर्णिमा होती आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशीच्या नंतरचा माझा ब्लॉग नाहीच झाला, म्हणजे पुरा एक हप्त्यानंतर मी आता तुमच्याशी बोलते. तर त्याचं कारण सांगते मी तुम्हाला. मेन गोष्ट मी ब्लॉग का नाही माझे एक हप्ता आला त्याच्यात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गु स्वामींची मी पूजा केली, त्यांचा अभिषेक केला, त्यांची पूजा मी घरीच केली, मंदिरात केलीच नाही. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी माझी आणि माझ्या मिस्टरांची भांडण झालेली होतं. तेच थोडं कारणामुळे, कारण ते पिकनिकला गेलेले होते आणि गुरुपौर्णिमा होती आणि त्यांना मी बोललेली होती तुम्ही लवकर या, आपल्याला मंदिरात जायचं आहे. मग ते लेट आले, हा कारण होता फक्त, बाकी काहीसुद्धा नव्हता. लेट आले तरी ते बोलले मला चल करू मंदिरात, पण माझा राग आहे ना तो बेकार आहे. मी रागाच्या ह्याच्यामध्ये त्यांना बोलली मी नाही येणार करून, तुम्हाला जायचं तर जावा. मी पूजा केली घरी, असं असं आमचं दोघांचा वाद झालं. मग खूप म्हणजे आमच्या दोघांचा वाद झाल्यानंतर ते मला काय काय बोलले, मी त्यांना काय काय बोलली. मग अशा कारणानुसार मी त्यांच्याशी हप्ताभर बोलत नव्हती. कसं असतं माहिती आहे, नवरा नवऱ्याला आपण सर्व काय मानतो. नवरा आहे माझ्या, तर माझ्या खऱ्या माझ्या लाईफमध्ये मी तुम्हाला सांगू, माझा नवरा आहे तर मी आहे, नाही तर माझ्या लाईफमध्ये काय नाही. माझ्या दोन तर आम्ही हप्ताभर ते माझ्याशी बोलत नव्हते, माझं आणि त्यांचं भांडण झाल्यावर. तर मी हप्ता, माझं कसं राग असतं माहिती आहे का, माझं राग असं असतं की आता तुझं आणि माझं भांडण झालं आहे ना, तर नवरा म्हणून आपण नवऱ्याची सेवा करतो, म्हणजे त्याला चाय दे, त्याच्याशी बोल, काही गोष्टी शेअर कर. आणि मग टवटव टवटव नुसतं बडबड बडबड माझं चालू असतो त्यांच्याबरोबर. परत जेव जेवणासाठी ओ हे घ्या ओ ते घ्या असं मी करत असते. पण तेव्हा आणि माझं आणि त्यांचं भांडण होतं ना, तेव्हा मी हे सर्व काही करत नाही. मी त्यांना चाय काय पाणीसुद्धा स्वतःच्या हाताने देत नाही, जेवायला देत नाही, चाय नाही देत, काही नाही. तर माझ्या मिस्टरांचं कसं आहे, बायको म्हणून मी त्यांना चाय द्यायला पाहिजे, जेवायला वाढायला पाहिजे, मग आम्ही एकत्र जेवायला पाहिजे, तसं आहे त्यांचं. आता असं नाही की जेवण तर मी हप्ताभर बनवत होती, चाय पण बनायची हप्ताभर, पण त्यांचं तसं नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं की तू मला आणून दे, मी पिणार, जेवण मला वाढ, मग मी खाणार. तर हप्ताभर का मी त्यांचं काही करत नव्हती, म्हणजे काय देत नव्हती त्यांना जेवण, चाय असं काही देत नव्हती. तर ते हप्ताभर घरात चायसुद्धा पियायचे नाही, जेवायचेसुद्धा नाही हप्ताभर. तर बाहेर तर खायत असेल, हप्ताभर कुठला माणूस उपाशी राहणार नाही, बाहेर चाय जेवण यांचं होत असेल कदा, मला वाटतं असं. आणि मी बोलत नाही तर नेत्राला मी बोलायची, पप्पाला सांग जेवायला करून, जेवण आहे, चाय प्यायला सांग. तर नेत्रा बोलायची, पप्पा जेवायला वाढू का, तुला चाय देऊ का? पण ती म्हण ते म्हणायचे की नाही नको, मला काय नको करू. आज मी तुमच्याशी आज मी व्हिडिओ ओपन म्हणजे आज मी ब्लॉग करते, ह्याचा कारण हाच आहे की आजपासून माझे मिस्टर माझ्याशी बोलायला लागले. मी ना एक म्हणलं तर एक येडीच आहे की एवढं काय खुश व्हायचं नवरा बोलतोय म्हणून. पण खरंच दोन एका घरामध्ये तेव्हा नवरा बायको बोलत नाही ना तर घर नसतो त्याला. एकदम घर माझा उदास आणि लय नाराज राहायची, टेन्शनमध्ये असायची, माझा नवरा बोलत नाही, काय खात नाही, भूक मला येऊन मनवतसुद्धा नाही, काहीच नाही. खूप मी टेन्शन घ्यायचे आणि या टेन्शनमध्ये मी माझं ब्लॉग बंद केलेले होते हप्ताभर. नेत्राला मी सर्व गोष्टी शेअर करते, कारण ती माझी एक मुलगी नाही आहे, ती माझी मैत्रीण आहे. सर्व काय म्हटलं तर आईचा दर्जा पण तीच आहे, बहिणीचा पण दर्जा तीच आहे, सर्व काय ती योगिनी, माझे मिस्टर, ह्या तिघांशिवाय मी जगू नाही शकत. मग तिला मी सांगायची, तुझ्या पप्पाने मला आज बोललं नाही, तुझा पप्पा मला हे नाही केलं, म्हणजे असं बोलतात ना, नवरा मस्के लावतो आपल्याला की बाबा तू बोल, तू मला चाय दे, जेवायला वाढ, काय झालं तुझं, काय प्रॉब्लेम आहे. त्यांचा पण राग माझ्यापेक्षा डबल होता. ते पण माझ्याशी हप्ताभर बोलत नव्हते, मी पण त्यांच्याशी हप्ताभर बोलत नव्हते. एवढं घर वाटत होतं ना उदास उदास, एवढं मला टेन्शन येत होतं. ते यायचे रात्री, त्यांचं काम करायचे, त्यांचं काम रात्रीचं कसं झाडू मारायचं आणि हातरून घालायचं. मग ते यायचे, जरा वेळ बसायचे, आम्ही तर जेवून मोकळे व्हायचो. मग ते झाडू मारायचे, हातरून घालायचे आणि झोपून जायचे. सकाळी उठायचं, आंघोळ करायचं आणि ते कामाला निघून जायचं. हेच यांची जिंदगी होती. माझं काय, घरातले कामं करा, मी भले किती मला राग येऊन दे, किती काही होऊन दे, पण आपले दोन पोरी आहे, त्यांच्यासाठी मला जेवण, त्यांचे त्यांचं करणं, नीटनेटकं ठेवणं, हे सर्व करणं आपल्यालाच आहे. तसं मी करत राहायची. पण एक हप्ता नकोसं वाटत होता बाबा.
आज फायनली माझ्याशी माझे मिस्टर बोलले. मला ह्या गोष्टीचा खूप खूप आनंद झाला आणि मी बोलली चला आज मी ब्लॉग करते आणि तुम्हाला खरं खरं सांगते की माझं माझे एक एक हप्ताभर ब्लॉग का नाही आलेला. खरंच एका घरात राहून नवरा बायको भांडतात आणि हप्ताभर बोलत नाही ना, तर लय बाबा बेकार आहे ते. आणि राहिली गोष्ट माझ्या दोन पोरी आहे ना, त्यांना काय वाटत नव्हतं आम्ही दोघं बोलतो नाही बोलतो, काहीच नाही बोलायचे. नेत्रा तर कधीच काही नाही, म्हणजे नेत्रा बोलायची की काय मी बोलू पप्पाला आणि तुला. आणि ते ते पोरांचं पण काय दोष आहे, पोरं बोलतील तर आपण पोरांना तेच बोलतो ना, हां ग बसा, तुम तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही काय करायचं नाही, आपण तर तेच सांगतो आपण पोरांना. तर पोरं काय माझे बोलायचे नाही. योगिनीला खूप थोडं हे वाटायचं पप्पा मम्मी बोलत नाही, पण ती पण हुशार आहे आता. बोलतात ना राग असेल तर आपण काहीही करतो, ह्या रागाच्या भरात आहे ना चुकून असं कुठला पाऊल नाही उचलायचं, त्याच्यात खूप खूप नुकसान होईल आपलं. मी खूप वेळेला माझ्या नवऱ्याला सांगते मला कंटाळा आला आहे, मला सोड तू, मला राग येतोय, आता तुझ्यावर राहू वाटत नाही, असं मी बोलते त्याला रागामध्ये. पण बाबा तसं खरंच झालं ना तर मी खरंच राहू नाही शकत, कारण किती झालं ना आता माझ्या लाईफमध्ये तीन तिघांशिवाय माझा कोण नाही. आणि मी माझ्या नवऱ्याला लाग बोलते हो असं की आता मला सोड, घटस्फोट दे, हे फक्त बोलायची गोष्ट आहे. <laughs> करायची वेळ आली ना तर मी नाही करू शकत, कारण माझा नवरा आहे ना तसा बाबा नशिबाने मला भेटलेला आहे. ह्या फक्त काही कारणानुसार खोटं बोलतो. <laughs> आता ते खोटं बोलणं तर त्यांचं ते आता किती त्यांना बोलली मी खोटं बोलू नका, खोटं बोलू नका, तरी ते खोटं बोलतात. आता मी आजच आम्ही बोलणं आमचं दोघांचं झालं आणि खरंच तुम्हाला खोटं वाटत असेल ना तर मी संध्याकाळी त्यांना विचारेल. आम्ही हप्ताभर बोलत नव्हतो, आता ते कामाला गेले आणि आजच माझं आणि त्यांचं बोलणं झालं. तर मी त्यांना बोलली आहे बघा आम्ही तुमच्याशी बोलेल पण तुम्ही माझ्याशी खोटं बोलायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे पैसे नसेल तर हा नाही आहे पैसे हे सांगायचं. तिसरी गोष्ट म्हणजे रात्री साडेनऊ वाजता घरी यायचं, जेवायचं लवकर, झोपायचं. आणि ती चौथी गोष्ट म्हणजे सकाळी ते नेत्राला शाळेत सोडायला जातात ना तर परत येऊन झोपतात, तर तसं करू नका, तुम्ही उठा, आंघोळीला जावा आणि लवकर जॉबला जावा, असं मी आट घातली आहे. बघूया आता त्यांच्यावर आहे. म्हणाले आता एक तारखेपासून, पण काय गरज आहे एक तारखेपासून, आत्ता पण करू शकता ना, उद्यापासून बोलली मी, उद्यापासून हा बोलली. तर अशा काही गोष्टी होत्या माझ्या लाईफमधल्या. तर मी बोलली तुम्हाला सांगणार नाही, सांगणार नाही, यूट्यूबमध्ये मी व्हिडिओ बनवते. माझे व्हिडिओ का जास्ती लोक बघत नाही, म्हणायला गेलं तर पन्नास लोक बघतात, दोन तीन हप्ते झाले तरी पन्नास लोकच बघतात. मी एवढी फेमस नाही आहे. फेमस व्हायला मला खूप टाईम लागेल, ते देवावर आहे, आपलं नशीब. एक व्हिडिओ आपला फेमस झाला तर सर्व व्हिडिओ फेमस होतात म्हणतात, पण तोपर्यंत माझ्या लाईफमध्ये मी आता का खरं खरं आपल्या लाईफमधला सांगतात. तर मी बोलली चला माझ्या पण लाईफमधला एक हप्ता पूर्वी माझा ब्लॉग का नाही आला ते मी तुम्हाला शेअर करते. तर अशा गोष्टी मी आज तुम्हाला सांगितल्या आहे. बघा काय माझ्या तो म्हणजे माझ्या तोंडातनं काही गोष्टी अशा उलट्या सुलट्या निघाल्या असेल, वाकड्या तुकड्या, तर खरंच मला माफ करा. आणि थोडं माझी जीभ जाडी असल्यामुळे ना बोलण्यामध्ये भरपूर बाचकते मी. बाकी बघूया उद्यापासून, बघूया काय, हां उद्यापासून ब्लॉग करायचा प्रयत्न करते, आजपासूनच करणार आहे ब्लॉग. आता हा व्हिडिओ मी तुम्हाला पोस्ट करेलच. आज सोमवार आहे आणि आता श्रावण महिना पण चालू होणार आहे, तर श्रावणामध्ये आमचं म्हणजे सोमवार उपवास असतो माझा. परत गटारी अजून आम्ही केली नाही, कालची गटारी आमची वाया गेली, म्हणजे काल मट बैदा कढी बनवली होती, रागात होती म्हणून त्यामुळे. तर चला आता एवढंच बोलते, नाही तर लय व्हिडिओ मोठा होईल आणि परत तुम्ही कंटाळा करणार. आणि मग माझे व्हिडिओ असे पण कोण जास्ती बघत नाही, पण ते बघत असेल त्यांनी प्लीज लाईक करा. आणि भरपूर टेन्शनमध्ये होती एक हप्ताभर, आणि आज कुठे ते माझ्याशी बोलायला लागले तर मी आजच व्हिडिओ केला आणि मी तुम्हाला शेअर करते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच मी एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय.